नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठ्यांशी बेईमानी करायची नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा, असा इशारा मनोज जरांगेंनी दिला आहे. मराठ्यांच्या मतांशिवाय कुणी सत्तेत येऊ शकत नाही, हे विसरू नका, असंही मनोज जरांगे म्हणाले आहेत. तसंच शपथविधी झाला की शुभेच्छा देऊ, नाही तर त्यांचं पुन्हा काहीतरी लांबलं तर आपल्या शुभेच्छा वाया जायच्या, असाही टोला जरांगेंनी लगावला आहे. दरम्यान मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल, सत्ता आली, भरपूर बहुमत मिळालं म्हणून मराठ्यांशी बेईमानी करायची नाही, पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही, याव करेन आणि त्याव करेन असं चालणार नाही. मराठे कुणाच्या बापाला भीत नसतात. मराठा रस्त्यावर उतरला की तुमचं काही खरं नाही. गॅजेट लागू करायचे, मराठा आणि कुणबी एकच आहे. उगाच सत्ता आली म्हणून मस्ती येऊ द्यायची नाही. मराठे कुणाचीही मस्ती टिकू देत नाही, तशीच मी पण टिकू देणार नाही, असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आणले कुठून? आम्ही फक्त इतके हजार कोटी आणले हेच ऐकतोय. आता अटी घातल्या आहेत असं कळतंय, म्हणजे योजना बंद करायची आहे का? हे आमचेच पैसे आम्हालाच घेऊन दिले आहेत. अटी कशा आहेत ते काय माहीत नाही. शेतमालाला भाव देणार नाही, शेतकऱ्यांना मदत करत नाही, उलट फक्त रस्ते तयार करत आहेत, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. तसंच समृद्धीला तर नुसतीच चित्र आहेत. कांद्याला भाव हवा, कापसाला हवा, महागाई वाढली त्यावर काय करायचं? आपण मैदानात असतो तर सुपडा साफ केला असता, मात्र आरक्षण घेणार म्हणजे घेणारच. रक्तपात करेन, हल्ले करेन हे स्वप्न सरकारने सोडून द्यावं, असंही मनोज जरांगेंनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे. माध्यमांनी हा मुद्दा उचलून धरला होता आणि धरला आहे. उपोषणाची तारीख आम्ही जाहीर करणार नाही. त्यांचं सरकार स्थापन होऊ दे, त्यानंतर आम्ही तारीख जाहीर करू. सगळ्या पक्षांमध्ये आमचा मराठा समाज आहे. सगळे मिळून आरक्षणाची लढाई लढणार आहोत. सगळ्या आमदारांना मराठीत बोलायला लावणार आहेत. जर नाही बोलले तर मतदान करणारेच त्या आमदाराला जाब विचारतील. सरकार स्थापन होऊ द्या, मग उपोषण आंदोलनाची तारीख जाहीर करणार, असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे.